राष्ट्रपती द्रोपदी मुर्मु यांच्या हस्ते वारणा विद्यापीठाचे शानदार उद्घाटन. कोल्हापूर, दिनांक 2/9/2024. भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सकाळी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीला कुंकुमार्चन अभिषेक करून विधिवत पूजा केली. तसेच एकारती, पंचारती व कर्पूरारती करून देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची कन्या इतश्री मुर्मू, भाऊ तिरिनी सेन डुड्डू यांनीही करवीर निवासिनीचे दर्शन घेतले. यानंतर वारणा शिवनेरी क्रीडांगण, श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ परिसर या स्थळी महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सव सोहळा आणि प्रथमतः वारणा विद्यापीठाचा उद्घाटन समारंभ समयी श्री द्रौपदी मुर्मू, भारताच्या माननीय राष्ट्रपती यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन झाले. त्यानंतर वारणा युनिव्हर्सिटीचे डिजिटल उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत माननीय विनय कोरे यांनी केले. यावेळी डॉक्टर विनय कोरे बोलताना म्हणाले, महाराष्ट्रातील रणरागिणींचा इतिहास हा फार मोठा आहे. वारणा समूहाचे लिज्जत पापड व विविध उद्योगातून मिळणारे उत्पन्न 225 कोटी इतके महिला सशक्तीकरणाची 50 वर्षाची महती वारणानगरची आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विशेष उपस्थित लाडक्या बहिणींचे आणि तितक्याच लाडक्या भावांचे कौतुक केले. वारणानगर येथील शिक्षणाची सुरुवात 60 वर्षे पूर्वपार आहे. सहकारातून क्रांती घडू शकते याचे उदाहरण वारणेमध्ये येऊन बघावे. तात्यासाहेब कोरे यांना आपण सहकार महर्षी म्हणतो. मी अजून एक सांगू इच्छितो, तात्यासाहेबांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे याबद्दल मी सरकारकडे शिफारस करणार असल्याचे बोलताना व्यक्त केले. विकासामध्ये महिलांची भागीदारी वाढणार नाही तोपर्यंत आपल्याला विकास करता येणार नाही. सहकारातून खरी क्रांती घडू शकते याचं खरं मॉडेल पाहायचं असेल तर वारणामध्ये येऊन लोकांनी पाहावं. इतका सुंदर मॉडेल या ठिकाणी तयार झालेला आहे. दूध उत्पादन संघ, वाहतूक संघ, शिक्षण मंडळ, वीज निर्माण संस्था, सहकारी बँक, महिलांची पतसंस्था, शेती प्रशिक्षण संस्था, सत्कार्य संवर्धन मंडळ, व्यायाम मंदिर, स्वराज्य फाउंडेशन भगिनी मंडळ, सहकारी ग्राहक चळवळ, वारणा बाजार, सर्व क्षेत्रातली झालेली ही क्रांती थक्क करणारी क्रांती आहे.
3 कोटीच्या घरातली उलाढाल आज वारणा समूह देशात करत आहे, असे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून सांगितले. तसेच विश्वातील सर्वात मोठे लोकतंत्राचे प्रथम नागरिक व देशातील करोडो महिलांचे प्रेरणास्त्रोत, नारीशक्तीचं जागृत उदाहरण, महिला सशक्तीकरणाचं मूर्तिमंत प्रतीक, समग्र नारी जातीचा आत्मसन्मान, देशाचा गौरव, राष्ट्राची चेतना माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे स्वागत वारणा महिला परिवार ऊर्जादायी नेतृत्व माननीय शुभलक्ष्मी विनय कोरे यांच्या हस्ते कोल्हापुरी साज, महाराष्ट्राची परंपरा वस्त्र महाराणी पैठणी देऊन स्वागत केले. विशेष शिवराज्याभिषेक तेलचित्र भेट म्हणून महिला चित्रकार डॉक्टर अपर्णा सोपान चौगले, वारणा समूहाच्या सदस्या व महिला यांनी भेट देऊन सन्मानित करण्यात आले. माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आपल्या मनोगतातून बोलताना म्हणाल्या, तुमच्यासोबत संवाद साधताना मला खूप आनंद होत आहे. स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांना धन्यवाद दिले. उपस्थित असंख्य असलेल्या महिलांचे त्यांनी कौतुक केले. आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र राज्यातील महिलांनी आर्थिक शैक्षणिक विकासात फार प्रगती केली आहे. कोणत्याही क्षेत्रात महिला कमी नाहीत. प्राथमिक व उच्च शिक्षणात आमूलाग्र बदल झाला आहे. शिक्षणाचे महत्त्व समजून घ्या आणि आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत कायम आहेत, असे त्यांनी सांगितले. या सोहळ्यात प्रमुख उपस्थित मान्यवर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसन मुश्रीफ, खासदार माननीय धनंजय महाडिक, राज्यपाल माननीय CP Krishnan, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, सावित्री महिला सहकारी संस्थेच्या संचालक सौ शुभलक्ष्मीताई कोरे, माननीय आमदार विनयरावजी कोरे, माननीय निपुण कोरे, वारणा बँकेचे संचालक, माननीय खासदार रक्षाताई खडसे, केंद्रीय राज्यमंत्री, माननीय चंद्रकांतदादा पाटील, उच्चतंत्र व शिक्षण मंत्री, माननीय खासदार धैर्यशील माने व या सोहळ्यात शिराळा, वाळवा, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले तसेच अन्य जिल्ह्यातील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सोहळ्याची सांगता राष्ट्रगीत म्हणून करण्यात आली. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.
इस अवसर पर वारणा क्षेत्र के सर्वांगीण विकास में अपना योगदान देने के लिए मैं इस समूह से जुड़े सभी लोगों की बहुत बहुत सराहना करती हूँ। मैं वारणा समूह के संस्थापक श्री विश्वनाथ राव कोरे और तात्या साहेब कोरे जी को आदर के साथ याद करती हूँ, जिनकी दूरदर्शिता और मेहनत से।
वारणा घाटी की बंजर भूमि आज हरी भरी। ये बहुत ही खुशी की बात है कि उनके पुत्र श्री विनय विलासराव कोरे जी तात्या साहेब की संकल्प को आगे बढ़ा रही है। देवियों सज्जनों।